भावांनो, एखाद्या मोठ्या तीर्थस्थानी तुम्ही एका मंदिरावर दर्शनासाठी गेलेले आहात. तुमच्या समोर एक असं आढळलेलं असेल, तुम्हाला एक मनामध्ये अनुभव आलेला असेल, तुम्हाला एखाद्या व्यक्तीने दर्शनासाठी तुम्हाला अडवलं असेल आणि समोरचा व्यक्ती म्हटलेला असेल की सध्या तुम्ही जाऊ नका, मोठे साहेब येणार आहे, मोठे अधिकारी येणार आहे, त्यांचं दर्शन झाल्यावर तुम्ही जायचं. म्हणजे एखाद्या सामान्य व्यक्तीला दर्शन घ्यायचा अगोदरच हक्क नाहीये. जेव्हा एखाद्या मोठ्या व्यक्तीचं दर्शन झालं तेव्हा सामान्य व्यक्तीने दर्शन घ्यायचं. हा कसला न्याय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत भावांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप नका करू. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑल नोटिफिकेशनला सेट करत राहा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. तर सुरुवात करूया या व्हिडिओला. तर भावांनो, आपण एखाद्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलेलो आहे, एखाद्या मोठ्या तीर्थस्थानवरती गेलेलो आहे आणि तिथे एखादं मोठं मंदिर आहे, भलतं मोठं शहरामध्ये मंदिर आहे. तर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने अडवलेलं असेल, तिथल्या सिक्युरिटी गार्ड असेल, कोणी मोठा व्यक्ती असेल, जाऊ नका माऊली, एक मोठे अधिकारी साहेब येणार आहे, त्यांचं आधी दर्शन होऊ द्या, मग तुमचं दर्शन होणार आहे. हे तो सिक्युरिटी आपल्याला ताकीद देतो. मग सिक्युरिटीची काही चुकी नसती भावांनो. ज्या समोरच्या व्यक्तीने त्याला सूचना द्यायला असती त्या सूचनेचं त्याला पालन करावं लागतं. भावांनो, आता आपल्याला दर्शन घ्यायचं असले तर जेव्हा मोठ्या व्यक्तीचं दर्शन झालं समजा, तर तेव्हाच आपण दर्शन घ्यायचं. मग हे सामान्य व्यक्तीवर अन्याय झालेला आहे ना. मग देव मोठ्या व्यक्तीला आधी दर्शन देतो, मग सामान्य व्यक्तीला का देत नाही? मोठ्या व्यक्तीचं दर्शन झाल्याशिवाय देव सामान्य व्यक्तीला दर्शन देतो होय शेवटी शेवटी. भावांनो, हे आपलं एक थोंट असतं आणि तुम्ही जेव्हा सामान्य व्यक्तींचं दर्शन घेण्यास तुम्ही नकार देतात, मोठा व्यक्ती आल्यावर, एखादा व्हीआयपी मंत्री आल्यावर, तर मग सामान्य जनतेला का तुम्ही रस्त्यामध्ये अडवून ठेवतात? आणि ते तर होत नाही, त्या सामान्य व्यक्तीला तुम्ही पावती फाडायला लावतात 100 रुपयाचं, त्याला टोकन देतात. जेव्हा त्याच्या हातात टोकन असेल त्यालाच दर्शन मिळेल. भावांनो, ही कुठली रीत भात आहे तुमची? हे तर माझ्या लक्षात अजिबातच आलेलं नाही भावांनो. म्हणजे जेव्हा दर्शनासाठी सामान्य व्यक्तीला रोखून ठेवायचं, कारण की का मोठा व्यक्ती दर्शनाला येत आहे, म्हणजे कोणता व्हीआयपी व्यक्ती. एखादी महिला असेल तर तिला काय धमकी दिलेली जाते, ए ताई थांब, कलेक्टर बाई येत आहे, व्हीआयपी बाई येत आहे, तर तिला दर्शन घेण्यासाठी थोडा वेळ लागेल, तुम्ही बाहेरच थांबा. भावांनो, हे मंदिर सर्वांसाठीच आहे. सामान्य लोकांसोबत अन्याय आणि व्हीआयपी लोकांसोबत न्याय ही कुठली जगातील रीत बात आहे. तर सुरुवात करू, भेटूया या व्हिडिओमध्ये. Bye bye.